नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे पितृपक्षातला पूर्ण स्वयंपाकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूया. मी हरभऱ्याची 3 ग्लास डाळ शिजायला ठेवली. शिजल्यानंतर ती पुरणपात्रामध्ये दळून घेतली आणि त्याचं पुरण बनवून घेतलं, पीठ मळून घेतलं. तांदूळ जिरा राईस बनवणार आहे. तेल एका पातेल्यामध्ये जिरं तेल ठेवलं तापण्यासाठी, जिऱ्याचा तडका देऊन घेतला, पाणी टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलं, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. उकळी आल्यानंतर टाकून घ्यायची. बघा किती छान राईस झालेली आहे. हिरवी मिरचीच्या पेस्ट बनवून घेणार आहे मी. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण पाकळ्या आणि जिरं बारीक पेस्ट बनवून घ्यायची. एका पातेल्यामध्ये तेल तापायला ठेवायचं. तेल, जिरं, मोहरी, लसूण पेस्ट, कोथिंबीर टाकून मिक्स करून घेणार आहे. पितृपक्षात बनवल्या जाणाऱ्या सर्व मी भाज्या बनवून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये हळद, मीठ टाकायचं, परतून घ्यायचं. त्याच्यानंतर कराळा टाकायचं, कराळाचं बुकणं टाकायचं. कराळाच्या बुकणाने कलांगड्याच्या भाजीला खूप छान चव येते, खूप टेस्टी लागतो ही कलांगडाची भाजी. मी कलांगडू चिरून घेतलं. कलांगडाचा खूप मान असतो पितृपक्षामध्ये. कलांगडू स्वच्छ धुवून घेतलं, चिरून घेतलं. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, लवकर बनवून तयार होते ही भाजी. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 10 मिनटं झाकून 5 मिनटं झाकून ठेवायचं. 5 मिनटातच शिजते ही भाजी. याच्यात पाणी नाही टाकायचं. खूप टेस्टी लागते ही कलांगडाची भाजी. पितृपक्षात याला खूप मान आहे या कलांगडाच्या भाजीला. वरतून कोथिंबीर टाकायची. नंतर एका पातेल्यामध्ये मी 1 वाटी दही घेतलं, 1 कप बेसन घेतलं. बेसन आणि दही व्यवस्थित मिसळून घ्यायचं. बेसनाला आणि दह्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्याच्या गिटी गिटी फोडून घ्यायच्या. दह्याची कढी बनवायची आहे. ही कढी खूप टेस्टी होते बनवून. दही आणि बेसन व्यवस्थित मिसळून घ्यायचं. मी सर्व एकजीव करून घेतलं. नंतर कढीसाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरचा ठेचा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण पाकळ्या. लसूण बारीक चिरून घेतला. पातेल्यामध्ये 1 पळी तेल, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता चांगला तडतडू द्यायचा. कढीपत्ता तडतडल्यानंतर कोथिंबीर, लसूण पाकळ्या टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. ठेचा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. ठेचा तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा.
कढीपत्त्याने कढीला खूप टेस्ट येते. मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा. नंतर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. याला व्यवस्थित परतून घ्यायचं. मीठ चवीनुसार टाकायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर दही याच्यामध्ये सोडून, दही आणि बेसन कालवलेलं याच्यामध्ये सोडायचं पातेल्यामध्ये. पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढी कढी लागते तेवढ्यानुसार पाणी टाकायचं. कढीला मस्त एक उकळी येऊ द्यायची छानशी. कढी भातासोबत तर खूप टेस्टी लागते. आता मी कटाची आमटी बनवून घेणार आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी पातेल्यामध्ये 2 पळी तेल, जिरं, मोहरी, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, मी एक कांदा भाजून घेतला गॅसवरती, एक खोबरखीस भाजून घेतलं, त्याची बारीक पेस्ट बनवून घेतली. एक कांदा टाकून घ्यायचा. बारीक केलेलं खोबरं मी भाजून घेतलं ते टाकून घ्यायचं. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर भाजलेलं खोबरं टाकायचं. कटाच्या आमटीला या भाजलेल्या कांद्याने आणि भाजलेल्या खोबरखिसाने खूपच छान टेस्ट येते. नंतर सर्व मसाले टाकून घेतले मी. लाल चटणी, हळद, आंबारी मसाला, घरगुती मसाले, काळे मसाले, क्लासिक मसाले टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. बघा किती छान कलर आला आहे. याच्यानंतर कोथिंबीर टाकली. याला व्यवस्थित मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे. याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. बघा मसाल्याला किती छान तेल सुटलं. 2 मिनटं असंच परतून घ्यायचं, नाहीतर मसाला बुडीला लागतो. आता याच्यामध्ये आपण जे वरण शिजवलं होतं ते हरभऱ्याचं, ते वरण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. बघा किती छान उकळी आली आहे कटाच्या आमटीला. पोळीसोबत खूप छान लागते ही कटाची आमटी. नंतर मी वडे बनवायला घेणार आहे उडदाच्या डाळीचे. तर मुगाची डाळ बारीक करून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर उडदाची डाळ घेतली. ही उडदाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजू घातली होती. अर्ध्या तासानंतर मी स्वच्छ डाळ धुवून घेतली, एका पाटीमध्ये काढून घेतली. याच्यानंतर एक छोटा कांदा चिरला, चिमूटभर खायचा सोडा टाकला, हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, एक छोटा कांदा टाकायचा.
तुमच्या इकडे पितृपक्षामध्ये काय बनवतात मला नक्की सांगा. याच्यामध्ये ओवा टाकला, ओव्याने खूप टेस्ट येते वड्याला. याच्यानंतर चिमूटभर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, जिरं टाकलं, बेसन मी अंदाजेच टाकलं. अख्ख्या डाळीचे वडे खूप टेस्टी होतात आणि फुगतात पण खूप छान. याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे, तिळाने खूप छान टेस्ट येते. नंतर कोथिंबीर टाकून घेतली मी, लाल चटणी टाकली अर्धा चम्मच. आता याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. हे अख्ख्या डाळीचे वडे खूप टेस्टी होतात आणि फुगतात पण खूप छान, चवीला पण भन्नाट लागतात. ही रेसिपी.